सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्य शासनाने मागील 2 महिन्यापूर्वीच दुष्काळ जाहीर केला आहे. मात्र पंढरपूर तालुक्यामध्ये याची अंमलबजावणी होत नसल्याने अनेक शेतकऱ्यावर कर्जबाजारीपणाची टांगती तलवार उभी राहिली. सध्या पंढरपूर तालुक्यातील अनेक भागातील शेतकऱ्यांना दुष्काळी झळा लागत आहेत. मात्र शासन बग्याची भूमिका घेताना दिसते. यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज तहसील कार्यालयामध्ये घोषणा देऊन निवेदन देण्यात आलं आहे आणि शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. याबाबत बोलताना मनसेचे जिल्हा संघटक दिलीप बापू धोत्रे म्हणाले की,
हर आवाज कुणाचा? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. हर आवाज कुणाचा?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा दुष्काळ पडलेला आहे. त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड असा दुष्काळ आहे. परंतु हे निगरगट्ट शासन या भारतीय जनता पार्टीला आणि शिवसेनेला फक्त निवडणुकांचं पडलं आहे, त्यांना कसलंही देणं घेणं पडलेलं नाही. आज पंढरपूर तालुक्यामध्ये जनतेला प्यायला पाणी नाही, जनावरांना प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही. या ठिकाणी सुलतानी पद्धतीची वीज कंपनीकडून वसुली चालू आहे. एक तर वीज देत नाहीत, प्रचंड असं लोड शेडिंग आहे, फक्त 4 तास वीज दिली जाते. परंतु आज प्रत्येक ठिकाणी वीज वसुली मोहीम एवढी जबरदस्त राबवली जाते की शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नाहक प्रमाणात त्रास दिला जातोय. इथल्या राष्ट्रीयकरण बँका असतील किंवा कोऑपरेटिव्ह बँका असतील, या बँकांनी शेतकऱ्यांना अक्षरशः मेटाकुटीला आणले. रोज शेतकऱ्यांच्या दारात जाऊन बसायचं आणि त्यांना पैसे वसुली मागायची. एक तर प्रचंड दुष्काळ पडला आहे, इन्कम सोर्स नाही, साखर कारखानदारांनी बिलं दिली नाहीत, FRP दिली नाही. एवढा प्रचंड प्रश्न या तालुक्यामध्ये असताना महाड सरकारने कागदावर 2 महिन्यापूर्वी दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु त्यांनी दुष्काळ जाहीर करून देखील या ठिकाणी अंमलबजावणी होत नाही. म्हणजे याचा अर्थ सरकारने अजून अधिकाऱ्यांना आदेशच दिले नाहीत. आणि जर दुष्काळ जाहीर केला असेल तर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी दुष्काळाची अंमलबजावणी करायला पाहिजे होती, परंतु या पंढरपूर तालुक्यामध्ये कुठेही दुष्काळाची अंमलबजावणी होताना दिसत नाही. या ठिकाणच्या जनतेचा कुठलाही प्रश्न सोडवलेला नाही, जनता अतिशय त्रासून गेलेली आहे.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आज या ठिकाणी माझी अशी मागणी आहे की ताबडतोब पंढरपूर तालुक्यामध्ये सर्व ठिकाणी ज्या ठिकाणी पाण्याची टँकरची मागणी आहे त्या ठिकाणी टँकर चालू करावेत, ज्या ठिकाणी चारा छावणीची मागणी आहे त्या ठिकाणी चारा छावण्या चालू कराव्यात. पंढरपूर तालुक्यातील कुठल्याही शेतकऱ्याचं वीज कनेक्शन कट करता कामा नये. सगळ्या बँकांनी जी सक्तीची वसुली चालू केली आहे ती वसुली थांबवावी. त्याच पद्धतीनं जे गोरगरीब असतील पंढरपूर तालुक्यामध्ये ज्या घरकुल आज बांधकामं बंद आहेत, शासनाचा निधी परत जाण्याची वेळ आलेली आहे, त्या घरकुलाला मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक घरकुलाला त्या ठिकाणी शासनाने वाळू उपलब्ध करून द्यावी.
अशी आमची या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने मागणी आहे. आणि या मागण्या जर या येत्या 8 दिवसामध्ये जर या सरकारने, या प्रशासनाने पूर्ण नाही केल्या, ताबडतोब दुष्काळाच्या संदर्भातली अंमलबजावणी नाही केली तर येणाऱ्या 8 दिवसानंतर प्रचंड असं रस्त्यावर उतरून आम्ही मनसेच्या वतीने आंदोलन करणार आहे. आणि त्या आंदोलनामध्ये जे काय होईल त्याला सर्वस्वी जबाबदार या ठिकाणचं प्रशासन राहणार आहे.